नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो सहावा हप्ता आहे त्याबद्दल अनेक शेतकरी बांधवांच्या मनामध्ये संभ्रम आहे की तो हप्ता नक्की शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार, किती जमा होणार आणि यासाठी आम्हाला कोणती कोणती कामे करावयाची आहेत असे अनेक प्रश्न शेतकरी बांधवांच्या मनामध्ये उठत आहेत. तर याच प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी कविताने आपण पाहत आहे आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी म्हणजे पीएम किसानचा एकोणीसवा हप्ता आपल्याला ज्यावेळेस वितरित झालेला आहे त्याच वेळेस आपल्याला नमो शेतकरीचा सहावा हप्ता हा वितरित व्हायला हवा होता, परंतु तो अद्यापही वितरित झालेला नाही. त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या मनात संभ्रम आहेत आणि त्याचबरोबर एकीकडे लाडके बहीण योजनेचे जे हप्ते आहेत ते रेग्युलर हप्ते महिलांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. पीएमचा सुद्धा एकोणीसवा हप्ता जमा झालेला आहे आणि राहिला तो म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता. तर आता सर्व शेतकरी बांधवांना प्रतीक्षा लागलेली आहे या सहाव्या हप्त्याची. तर मग आता तो नक्की केव्हा जमा होणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, सध्या चालू आहे अर्थसंकल्पीय अधिवेशन आणि हे अर्थसंकल्पीय अधिवेशन हे एकवीस मार्च दोन हजार पंचवीस शेतकरी मित्रांनो, आता एकवीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत हे अर्थसंकल्पीय अधिवेशन हे सुरू असणार आहे आणि हे अर्थसंकल्पीय अधिवेशन एकवीस मार्च दोन हजार पंचवीस ला संपणार आहे.
तर शेतकरी चालू.
म्हणजेच बावीस मार्च पासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो सहावा हप्ता आहे तर तो वितरित होण्यास सुरुवात होणार आहे आणि एकतीस मार्च पूर्वीच शेतकरी सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो सहावा हप्ता आहे तर तो जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला असा प्रश्न आहे की येणारा सहावा हप्ता दोन हजार रुपयाचा असणार आहे की तीन हजार रुपयांचा? तर हा हप्ता तीन हजार रुपयांचा नसून फक्त आणि फक्त दोन हजार रुपयांचाच असणार आहे, जो की आपण इथून मागेही हप्त्यांचा लाभ घेतलेला आहे त्याचप्रमाणे आताही आपल्याला दोन हजार रुपयांचाच लाभ हा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी तुम्हाला तुमची ई केवायसी कंप्लीट असणं आवश्यक आहे, तुमचा आधार हे बँकेला लिंक असणं आवश्यक आहे, त्यानंतर तुमचा लँड शेडिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो देखील येस असणं आवश्यक आहे. तिन्ही प्रॉब्लेम जर तुमचे येस असतील तर आणि तरच तुम्हाला नमोचा सहाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, कारण प्रत्येक हप्ता हा आपल्याला डीबीटीद्वारे आपल्या खात्यामध्ये हस्तांतरित केला जात असतो. आणि यातील तीनही ऑप्शन जर तुमचा तीन तीनपैकी एक ऑप्शन जरी तुमचा नो असेल तरीही तुम्हाला या योजनेचे पैसे हे जमा होणार नाही. त्यामुळे तुम्हाला तुमचा स्टेटस हे चेक करून घ्यायचं आहे. यासाठी तुम्ही तुमच्या P M dot government dot in या संकेतस्थळावरती जाऊन सुद्धा ते चेक करू शकता. मित्रांनो, तुमच्या मनामधील नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्याबद्दलचे जे काही डाऊट असतील तर ते संपले असतील तर आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच ही माहिती पोहोचवा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.